आपण ही या प्रसंगी दोन शब्दात आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करेल माननीय नामदार गिरीश महाजनजी यांनी आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करते नमस्कार सर्वप्रथम लोकमत समूह विश्वकृष्ण विजयबाबू राजेंद्र बाबू ऋषी बाबू देवनबाबू या सर्वांचे खूप खूप आभार मनापासून आज त्यांनी मला या ठिकाणी आव्हाड दिलेला आहे खरं म्हणजे दीपक केसरकर ज्यावेळेला इथे म्हणाले मुख्यमंत्री महोदय की मी खूप व्यक्त होतो मला काम होतं पण मी विजय बाबूंच्या राजेंद्रबाबूंच्या प्रेमापोटी या ठिकाणी तो कार्यक्रम बाजूला ठेवून इथे आलो माझंही तसंच झालं पुण्याला मुलीकडे अतिशय महत्वाचा कार्यक्रम आज संध्याकाळी सुरू आहे ती मला येऊ देत नव्हती पण सकाळी मी सांगितलं ज्या वेळेला यदू जोशींना आपल्याला पण आपण आग्रह धरला की नाही तुम्हाला यावंच लागेल आमचं आणि दरडा परिवारचं विशेष प्रेम आहे मी जळगावचा आहे आणि ते आमचे व्याही आहेत म्हणजे आमचे सुरेश दरा जैन आहेत त्यांच्याकडे त्यांच्या वगैरे दिलेले आहेत त्यामुळे आम्ही मुलावाले आहोत जावई आहोत हा हे सॉरी सॉरी उलट झालं म्हणजे आम्ही आमची बाजू थोडी पडतीये थोडी आम्ही मुलीवाले आहोत सॉरी हां दादांची सासरवाडी आमच्या गावची तान तोंडापूरची आहे पण प्रेमापोट तर मी आलोच पण थोडं भीतीपोटही आपल्याला यावं लागतं कारण छोटी प्रेस आहे प्रिंट मीडिया आहे आम्ही थोडं घाबरतच असतो मी म्हटलं उगस गेलो नाही आणि उद्या काही उद्यापासून काही उलट सुलट छापायला लागलं ला, तर आमची पंचायत होते निश्चित आमचे प्रेमाचे खूप संबंध आहेत आणि त्यामुळे मला या ठिकाणी यावं लागलं आज आमचाही मान सन्मान या ठिकाणी झाला पण मी एक गोष्ट निश्चित सांगेल त्याच्यामुळे आम्हाला ऊर्जा मिळते प्रेरणा मिळते पण काही सन्मान असे असतात की त्यामुळे आमची किंमत वाढते आम्हाला ऊर्जा येते आणि काही माणसं अशी असतात की त्यामुळे आपल्या सन्मानाची सुद्धा किंमत वाढत असते समाजामध्ये खूप अशी माणसं आहेत की आपल्याला त्याची कल्पनाही नाही आपल्याला माहितीही नाही दुर्गम भागात आहेत आदिवासी क्षेत्रात आहेत गोरगरिबांची कामं करत आहेत अशी अनेक माणसं आहेत की ते आपल्या सुद्धा कधी येत नाही आम्ही ठीक आहे आम्ही राजकारणातले आहोत उद्योग क्षेत्रातले आहोत सामाजिक क्षेत्रातले आहोत शिक्षण क्षेत्रातले तर मी समोर येतो पण आपण बघित असेल मन की बातच्या माध्यमातून मोदीजी अशा लोकांना हुडकून काढतात आणि आपल्या मन की बातमध्ये ते सगळं समाजासमोर देशासमोर जगासमोर अशा लोकांनी त्या ठिकाणी आणतायत आणि असेही पंतप्रधान आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत आज मला अतिशय आनंद वाटतो आहे की आता हा वाढ मला या ठिकाणी मिळालेला आहे आणि आमच्या देवेंद्रजी या ठिकाणी आलेले नाहीत खरं म्हणजे राजकारणामध्ये मला निश्चित सांगावं लागेल की मी ज्या पक्षामध्ये अटलजी अडवाणीजी सारखे नेते आमचे होते प्रमोदजी मुंडेसाहेब आमचे नेते होते मी पंच्याण्णव पासून एक्क्याण्णव पासून म्हणजे मी सुधीर मुनगुटे या ठिकाणी बसलेले आहेत सर्वात सिनियर आमदार होता मी मंगल प्रसाद लोढा सुधीर मुनगुटीर आणि मी सहा टर्म आणि त्याच्या आधी मी पाच वर्ष त्या ठिकाणी माझ्या जामनेर शहरामध्ये जे सरपंच म्हणून मी काम केलेलं आहे तीस वर्ष पस्तीस वर्ष आम्ही राजकारणामध्ये या ठिकाणी आहोत आणि आम्ही राजकारणाबरोबर समाजकारण आपल्याला कल्पना आरोग्य क्षेत्रामध्ये मी आजपर्यंत लाखो लोकांचे ऑपरेशन केले असतील लाखो लोकांचे मुंबईसारख्या ठिकाणी आणून आणि अजून मी आपल्याला सांगतो कोणी गोरगरीब असेल कोणी साधी मध्यमवर्गीय असेल त्याला दहा लाख वीस लाख तीस लाख पन्नास लाख किती पैसे लागू द्या किती रुपये लागू द्या त्याचं ऑपरेशन करण्याची जबाबदारी ही आमची आहे ही आमची आहे मान्य आमच्या सीएम साहेब या ठिकाणी आहेत देवेंद्रजी या ठिकाणी आहेत आता आम्ही सी एस आरच्या माध्यमातून किंवा आपण चॅरिटी कमिशनरच्या माध्यमातून जे सगळे बेड्स आहेत ते बारा हजार बेड आपण आता सोडलेले आहेत आणि त्यातून आम्ही गरीब लोकांची सेवा करतो त्यांना मदत करतो आहोत आणि मला आनंद आहे की अशा पक्षामध्ये असे नेते आमचे या ठिकाणी आहेत आणि आज तर आम्ही खूप पुढे चाललेलो आपण सगळ्यांच्या आशीर्वादामुळे पंतप्रधान आपल्या देशाचे मोदीजी आहेत आणि आपल्याला सुपर पॉवर बनायचं आहे जगामध्ये एक नंबरवर यायचं आहे त्यासाठी सर्वांचे आपलं सहकार्य आशीर्वाद याची या ठिकाणी गरज आहे मला मेडिकल क्षेत्रामध्ये निश्चित एक सांगावं लागेल मला मोठी मदत मिळते ती मुकेश भाई आम्ही तर आमच्यापर्यंत काही येत नाही आपल्यापर्यंत येत नाही पण आमचे आनंद बाबू आम्हाला नेहमी मदत करत असतात त्यामुळे तुमच्यापर्यंत याची आम्हाला कधी गरज भासत नाही खूप म्हणजे हात असे मोकळे असतात त्यांचे काही सांगा गरबगरीबाची सेवा सांगा सामाजिक क्षेत्रातलं काम सांगा त्यासाठी सारखी मदत आम्हाला या ठिकाणी असते जास्त वेळ मी घेतोय आपलं लोकपत परिवार आपण दुसरी पिढी आपली आता पुढे आलेली आहे अतिशय वेगाने आपलं काम चाललं आहे जोरात आपलं काम चाललेलं आहे आणि निश्चित आमच्यासारख्या लोकांना त्यातून उत्साह प्रेरणासुद्धा या ठिकाणी मिळते आपल्या मनापासून खूप खूप धन्यवाद या ठिकाणी देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र